हां हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि सकाळी आलो आहे आम्ही आणि दहा वाजलेत आणि तुम्ही बघू शकता काजूत आलो आहे. आणि काजूत येण्यामागचं कारण असंच आहे, दोन तीन दिवस फवारणी चालू आहे आमच्या काजूमध्ये. फवारणी कसली तर तुम्ही बघू शकता बघा गवत, गवताची फवारणी आहे, कारण की भयंकर गवत आलं आहे. आणि आता मोस्टली तीन ते चार महिनेच राहिले आहेत आपल्याकडे. आपल्या ह्या काजूंना सगळ्यांना पालवी येणार आहे आणि पालवी आली की आपल्याकडे फवारणी असते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. त्याआधी पूर्ण आपलं गवत काढून घ्यायचं असतं. त्याच्यामुळे हे बघा फवारणी केलेली आहे. खूप म्हणजे खूप हे आलं आहे, गवत आलं आहे. सो हे बघा हे आता मेलं आहे. सो पाऊस खूप आहे त्याच्यामुळे करता येत नाही आहे, कारण कसं असतं ते लिक्विड म्हणजे जेव्हा ती फवारणी केलेली असते ना त्याला ऊन वगैरे लागतं, जेणेकरून पटकन आपलं गवत मरावं यासाठी. त्यामुळे बघा आज चांगलं ऊन आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर सकाळी आलो आहे फवारणी करायला. मी तुम्हाला अजून दाखवते एका साईडचं. हे बघा सगळी असं मेलेलं दिसेल तुम्हाला गवत. हे बघा, हे बघा, हे जे तुम्हाला दिसते ना असं काळं काळं झालेलं, सो हे सगळं मेलेलं गवत आहे. या साईडला पण आहे बघा, इथे दिसेल तुम्हाला. सो आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही याआधी पण बघितलं असेल माझं व्लॉग, त्याच्यामध्ये काजूंचे वगैरे आहेत व्लॉग, तर तुम्ही बघितलं असेल की एरिया किती मोठा आहे. सो ना खालून म्हणजे हा तर हा खालचा भाग आहे, पण खालून ते वरपर्यंत म्हणजे फुल असं चढ आहे, त्याच्यामुळे खूप वरपर्यंत जावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता आता काजू बघ कशा झाल्या आहेत, एकदम असे एकदम पसरल्या आहेत. त्याच्यामुळे ना खूप म्हणजे काय होतं तगमग होते वरती जाईपर्यंत. हा बघा इथूनच तुम्हाला दिसेल असा चढ, सो फुल वरपर्यंत. त्याच्यामुळे माणसं पण करू शकलो असतो, पण कसं होतं ना पाठून पुढून गवत येतच जातं येतच जातं. आणि आता पाऊस आहे त्याच्यामुळे जरा त्याला पाऊस मिळाला की गवत तर काही वरती येतच जाणार. त्याच्यामुळे आम्ही फवारणीचं हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे ह्याचं कसलं बरं सफरचंदाचं जे झाड लावलं होतं ते तुम्ही बघू शकता कसं झालं आहे मस्त. हे बघा, हे बघा, हे सफरचंदाचं झाड आहे आणि आम्ही हे घरीच तयार केलेलं आहे, कुठल्या नर्सरीतून नाही आणलं किंवा कुठून असं काही आणलेलं नाही आहे. सो हे घरीच तयार केलं आहे. आणि थोडी बघा तुम्हाला इथे दिसेल हळद दिसेल. सो आम्ही हळदसुद्धा लावलेली आहे. हे बघा. सो आता हळद लावली जाते पावसाळ्यातच आणि काढायला बरोबर एप्रिल एप्रिलच्या आधीच मार्च एप्रिलमध्ये वगैरे काढतात, हळद तयार होते. सो हा सीझन आहे पावसाळ्यात. सो घाटावर वगैरे खूप हळद वगैरे पिकवली जाते, त्या साईडला तर खूप हळद लावतात. सो हे बघा आम्ही पण थोडीफार लावलेली आहे कुठे कुठे. बघा सो असं गवत आलं, तुम्ही मी तुम्हाला दाखवते बघा किती गवत आहे. सो हे गवत आहे ना खूप आहे, वरती पण आहे. आता फक्त इथला पॅसेज राहिला आहे एक आणि त्या साईडचा आहे, बाकी झाले. आणि भयंकर ऊन आहे, तुम्ही बघू शकता. आणि ऊन तर पाहिजे फवारणी होईपर्यंत. आत्ता पालवी नाही आली काजूंना, काजूंना एक दोन महिन्यात पालवी चांगली येईल आणि मोहर पण टाकायला लागतील, कारण की ह्या वेंगुर्ला काजू आहेत, सगळ्या आधी लागतात आणि त्याच्यामुळे आपल्याला फवारणी करणं मस्ट आहे, कारण की खूप गवत होतं आणि नंतर मग काढायला वगैरे माणसं वगैरे मिळत नाहीत. त्याच्यामुळे आत्ता फवारणी मारून चांगलं मेलं की माणसं करून काढून घेणार. सो अशी आहे आमची बाग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही फवारणीसाठी जे काही केमिकल्स वगैरे वापरले आहेत ते पण आहेत. हे बघा, हे केमिकल वापरलेलं आहे ग्लायसान. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही इथे ना युरिया वापरलेला आहे, युरिया पण मिक्स करून. सो हे कशासाठी तर ना युरिया एकदम भयंकर म्हणजे सगळ्यात चांगलं खत आहे आणि ते आपल्या कीटकांना किंवा जे काही झाडां म्हणजे झाडं मरण्यासाठी पटकन उपयुक्त आहे, चांगलं खत आहे. सो आम्ही ते पण मिक्स केले जेणेकरून पटकन मरावं या केमिकल्ससोबत. तसं भातांना वगैरे पण चांगलं म्हणजे वाढ वगैरे होण्यासाठी युरिया मा वापरतात, पण केमिकल्सबरोबर आम्ही हे हे टाकत आहोत. बघू शकता तुम्ही, हे खूप महाग आहेत केमिकल्स. सो मी तुम्हाला दाखवेन फवारणी कशी केली जाते ती. सो आता पंप त्या साईडला आहे आणि आपल्याकडे एकच पंप आहे, तो पण छोटा जे छोटे जे असतात ना फवारणी करण्यासाठी ते वाले आहेत. सो आपण ते वापरतो आहे. आणि ह्या साईडला पण मारलेलं आहे बघा, हे इकडे आता मारलेलं आहे, तुम्हाला ओलं ओलं दिसेल. सो आज दिवसपर्यंत जर चांगला ऊन पडलं ना असंच, तर चांगलं गवत मरून जाईल आणि पडायलाच पाहिजे, कारण की पाऊस नको आहे. पाऊस मरलं की मेहनत सगळी फुकट, कारण की मरत नाही गवत. सगळं जे केमिकल्स मारलेलं असतं ते सगळं म्हणजे काय म्हणतात पावसाच्या ह्याच्याने सगळं निघून जातं आणि झाडं तशीच राहतात, मरत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की या ज्या वेंगुर्ला काजू आहेत त्या भयंकर वाढतात आणि तुम्ही आता बघू शकता हे बघा केवढी वाढली आहे. आणि ना ह्यांना कटिंगसुद्धा केली जाते, पण यावेळी ना आम्ही कटिंग केलेली नाही आहे, कारण असं की अजून फांद्या पाहिजे तशा अशा एकदम जाड नाही झाल्या, अशा बारीक दिसतील तुम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ते कट नाही केलेलं आहे. आणि ह्या सीझनला म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये फवारणी केल्यानंतर बरोबर मेच्या ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी काजू म्हणजे लागून वगैरे काढून वगैरे सगळं कमी होतं. सो त्यानंतर कटिंग करणार आहोत काजूंची, कारण की काजूंची कटिंग करणं पण महत्त्वाचं आहे, कारण की परत चांगले पालवी फुटायला, परत ढेऱ्या चांगल्या फुटायला त्यासाठी. सो वेंगुर्ला काजूंच्या ना फांद्या वगैरे तोडतात.
सो या सो आमच्या ना बऱ्यापैकी खूप अशा वाढल्या आहेत. दुसरी गोष्ट काय माहिती आहे, वरती असं जाता येत नाही, सगळ्या काजूंच्या फांद्या अशा आल्या त्याच्यामुळे. सो आता ह्या ह्यांची जी पानं आहेत ते बघा, ही जी पानं आहेत ते तर सगळी गळून जाणार आणि नवीन पालवी येणार. जर तुमच्या घराच्या भोवती गवत आलं असेल, शेतात आलं असेल किंवा अजून कुठेही गवत आलं असेल, तुमच्या बागेतसुद्धा आलं असेल, तर तुम्ही ना हे केमिकल वापरू शकता. हे बघा, ग्लायसन म्हणून आहे, थोडं महाग आहे पण खूप चांगलं आहे आणि लगेच गवत मरतंसुद्धा. सो हे आहे ते केमिकल आणि हे तुम्हाला कुठेही मिळेल, जरी तुम्ही दुकानात गेलात तरीही मिळेल. जिथे खतं वगैरे मिळतात किंवा अजून केमिकल्स वगैरे मिळतात, म्हणजे शेतीसाठी जी केमिकल्स असतात तिथे जरी गेलात आणि तिथे जरी हे दाखवलं ना, हे सांगितलं ना तरी देतील. थोडं महाग आहे पण चांगलं आहे, गवत वगैरे लगेच मरतं त्यासाठी.